Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
येत्या दोन डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीमुळे येथील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. निवडणुकीत बाजी मारण्यासाठी जो तो आतुर असून जातीय समीकरणे जुळवण्यात प्रमुख राजकीय पक्षांचे उमेदवार सध्या व्यस्त झाले आहेत. एका बाजूला पक्षाकडून पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचे सत्र सुरू आहे, तर दुसरीकडे मतदारांना आकर्षित करण्यासाठी रॅलींचा धडाका सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी नामांकन दाखल करण्याच्या अंतिम क्षणापर्यंत सुरू असलेली घालमेल आता संपली आहे. उमेदवार निश्चित झाल्याने तो आता त्यांच्या विजयासाठी पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते कामाला लागले आहेत. एकूण दहा प्रभागांमध्ये निवडणूक होत असून शिवसेना शिंदे गट आणि जनशक्ती नगर विकास आघाडी या प्रमुख पक्षांकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांनी आता समाजातील गठ्ठा वोटिंग आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आटोकाट प्रयत्न सुरू केलेत. धर्म आणि जातीनिहाय मतांची आकडेमोड करण्यावर सध्या उमेदवारांचा भर आहे. केवळ आकडेमोडच नव्हे तर त्या त्या समाजातील प्रभावी आणि महत्त्वाच्या व्यक्तीला हाताशी धरून आपले काम फत्ते करण्याच्या विचारात उमेदवार सध्या गुंतले आहेत. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचा जो उमेदवार राजकीय समीकरणे जुळवण्यात आणि ती मते स्वतःकडे खेचण्यात यशस्वी होईल त्याचा विजय निश्चित असल्याचे राजकीय जाणकार मानत आहेत. प्रत्येकजण सध्या मतदार यादीतील जातीनिहाय मतांची आकडेमोड करताना दिसत आहे. याशिवाय सर्वच प्रभागांमध्ये सकाळ, दुपार आणि सायंकाळ अशा तीन सत्रामध्ये उमेदवारांच्या रॅली निघत आहेत. या रॅलीद्वारे मतदारांची मनधरणी केली जात असून भेटीगाठी आणि गाठीभेटीतून उमेदवार आपले वजन वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या परंड्यातील नागरिकांचे लक्ष या राजकीय खेळीकडे लागले असून जातीय समीकरणांच्या या कसोट्यांमध्ये कुणाला यश मिळणार आणि कुणाला निराश व्हावं लागणार हे दोन डिसेंबर रोजी स्पष्ट होईल. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.